भोसरीतील राजकारण तीनशे साठ डिग्रीत फिरलंय. पवारांना पाहिजे पैलवानाच्या तोडीला तोड. अजित पवारांना महेश लांडगेंना चितपट करेल असा पैलवान पाहिजे, पण फॅक्ट आहे की इतर पैलवानांनी मैदानात येताच पाठ टेकवली. हाडाचा पैलवान लॉन्च करण्याआधीच एकतर मॅनेज होतोय किंवा रेंगाळतोय. सुलभा उबाळे, अजित गव्हाणे, विलास लांडे किंवा मग रवी लांडगे, सर्वांनीच भोसरीच्या विषयात सरेंडर केलंय असं दिसतंय. आक्रमक हिंदुत्ववादी नेता म्हणून महेश लांडगे दिवसेंदिवस राजकीय स्पेस विरोधकांची व्यापत चालले आणि त्यांच्यावर अटॅक करणारं कुणीच नाही, म्हणून अजित पवारांना कुणाला ताकदही देता येईना. पण ज्या दिवशी पैलवानाच्या तोडीस तोड उमेदवार अजित पवारांकडे येईल त्याच दिवशी हा सामना घासून होईल असं म्हणता येईल. नेमकं घडलंय का? जिथे अजित पवार तिथे महेश लांडगे येणं नुसतं टाळत नाही, तर अजित पवारांना ओपनली खुन्नस सुद्धा देतात. मग ते समोर देवेंद्र फडणवीस का असेना. मुळात महेश लांडगेंना ॲक्टिव्हली राजकारणामध्ये लॉन्च करणारेच अजित पवार होते. महेश लांडगे हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि अजित पवार यांचेच कार्यकर्ते. भोसरीचे तत्कालीन आमदार विलास लांडे यांचा विरोध डावलून दोन हजार चौदा मध्ये अजित पवार यांनीच लांडगे यांना महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष केलं. स्थायी समितीचे अध्यक्ष असतानाच लांडगे यांनी बंडखोरी करत नाराजांची मोठ बांधून भोसरीतून अपक्ष निवडणूक लढवली. मोठ्या मताधिक्यानं निवडून येत विधानसभा गाठली. आमदार झाल्यानंतरही काही महिने लांडगे स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून राहिले. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर दोन हजार सतरा मध्ये लांडगे समर्थकांसह भाजपात गेले. त्यानंतर पवार आणि लांडगे यांच्यातील राजकीय संघर्षात वाढ झाली. महापालिका निवडणुकीच्या प्रचारात नको बारामती नको भानामती, शहरातील निर्णय शहरातच अशी फलकबाजी करून लांडगे यांनी पवार यांना तीव्र विरोध केला. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि लांडगे यांनी अजितदादांच्या गडाला सुरुंग लावला, महापालिकेवर कमळ फुलवले. त्याची सल पवार यांच्या मनात आजही आहे. तर महाविकास आघाडीचे सरकार असताना त्रास दिल्याची धारणा लांडगे यांच्या मनात आहे. थेट अजित पवारांसोबत महेश लांडगेंनी ओपनली पंगा घेतला आणि अजित पवार व्याजासहित त्याची परतफेड करणारा माणूस आहे. वेळोवेळी म्हणजे चऱ्होलीतील पी एम पी एलच्या ई बस स्थानकाचे उद्घाटन असो, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा नागरी सत्कार कार्यक्रम असो किंवा मग क्रांतीवीर चाफेकर बंधू जीवन प्रसंग दृकश्राव्य संग्रहालयाचे लोकार्पण, प्रत्येक वेळी महेश लांडगेंनी अजित पवारांना टाळले. शिवाय नुसतं टाळलंच नाही तर आपली पवारांसोबत खुन्नस आहे हा मेसेज सुद्धा दिला.
जाहीरपणे अजित पवारांनी फडणवीस व्यासपीठावर असताना हे बोलून सुद्धा दाखवलंय. मात्र महेश लांडगेंना काहीही फरक पडला नाही. याचा बदला अजित पवारांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी संधी आहे पिंपरी चिंचवड महापालिका. पण त्यासाठी पवारांकडे सैन्य किती असा सवाल येतो. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचा दारुण पराभव झाल्यानंतर अजित गव्हाणे, विलास लांडे यांनी वीस नगरसेवकांना घेऊन शरद पवार गटामध्ये कोलांटी उडी मारली. विधानसभेला तिकीट घेतलं पण पराभूत झाले आणि आता पुन्हा अजित पवार गटात जायचं म्हणतात. पण अजित पवारांनी त्यांना वेटिंगवर ठेवल्याची माहिती आहे. उरल्या होत्या सुलभा उबाळे, त्यांनी सत्तेत राहून सेफ खेळण्याचा निर्णय घेतला आणि ते शिंदे गटाला जाऊन चिघडल्या. उरलेत रवी लांडगे. तिकडे शिंदे गट आणि इकडे गव्हाणे वेटिंगवर आहेत म्हटल्यावर रवी लांडगे यांना पक्ष बदल करायचा असल्यास भाजपच उरतोय आणि तिथेही महेश लांडगे आहेत, जिथे त्यांनी विधानसभेवेळी विरोधात उभं राहण्याचा निर्णय घेतला. अशात महेश लांडगेंच्या विरोधातील प्रत्येकाने जवळपास शस्त्र टेकवलीत. मग अशात अजित पवारांना महेश लांडगेंच्या विरोधात उभा राहील असा पैलवान शोधण्यासाठी आणखी वेळ जाईल असं दिसतंय. कुदळवाडी प्रकरणावेळी महेश लांडगे टार्गेटही झाले आणि महेश लांडगेंचा उदो उदोही झाला. ज्या पद्धतीने अतिक्रमण विभागाची कारवाई झाली, कुदळवाडीतील सर्व घरं, बिल्डिंगी, कंपन्या जमीनदोस्त केल्या, त्यानंतर महेश लांडगे यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर टीकास्त्र डागलं. मात्र टीकास्त्र डागणाऱ्यांमध्ये सर्वसामान्य लोक होते किंवा मग मुस्लिम समाजातील लोक होते. विरोधक म्हणून, राजकीय विरोधक म्हणून असं कोणीही फार काही बोललं नाही. इथूनच दिसून येत आहे की महेश लांडगेंबाबत विरोधकांमध्येही दबदबा कायम आहे. एवढेच काय, विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अजित गव्हाणेंना हवे तशी बॅटिंगही करता आली नाही आणि बॉलिंगही करता आली नाही. अजित गव्हाणे सेटलमेंट म्हणजे आमदारांपेक्षा खाली जे नगरसेवक येतात त्यांच्या सेटलमेंटमध्ये व्यस्त झाले, पण महेश लांडगेंना तोडीस तोड असं प्रत्युत्तर देईल असं अजित गव्हाणेंनाही जमलं नाही. रवी लांडगे काही प्रमाणावरती ती क्षमता ठेवतही होते, मात्र त्यांनी मॅचमध्ये उतरण्या अगोदरच आपण नाबाद झालो असं जाहीर करून टाकलं. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये आता भोसरी आणि पिंपरी चिंचवडमध्ये वन साइड किंगमेकर आहेत महेश लांडगे. पण या वन साइड किंगमेकरला टक्कर देण्यासाठी समोर थेट अजित पवार आहेत. कारण ज्या अर्थी महेश लांडगे आणि अजित पवार एकमेकांना खुन्नस देऊन राजकारण करतायत आणि विशेषतः पिंपरी चिंचवडबद्दल मी बोलते ते लक्षात घेता पुढे जाऊन अजित पवार महेश लांडगेंचा राजकीय बंदोबस्त करण्यासाठी काही पैलवानांच्या शोधात आहे. ज्या दिवशी तो पैलवान अजित पवारांना मिळेल त्या दिवशी महेश लांडगेंच्या विरोधात जितकी ताकद लागेल तितकी ताकद अजित पवार देतील अशा चर्चा आता सुरू आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? अजित पवारांना असा पैलवान मिळेल का? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.